शिंदे आणि पवार दोघं एकाच चक्रव्यूहात अडकले. दोघांना आपापले आमदार सांभाळणं हार्ड टास्क दिसतोय. ज्या भाजपनं बंडखोरीस साथ देऊन आमदारांना वळवलं, आज तेच बाहेरचा रस्ता दाखवतात. चार जागा, त्यातील तीन शिंदेच्या. सेटलमेंट जमेना, ते तिघे ठाकरेंकडे जायला सज्ज, एकतर पवारांकडे परतला सुद्धा. बंडखोरी होईल फक्त शिंदे पवार साईडने नाही तर भाजपकडून सुद्धा. नेमकं घडलंय का? डझनभर विद्यमान भाजप खासदारांचा पत्ता कट करण्याच्या तयारीत भाजपा हायकमांड आहे. त्यामुळे ज्यांचा पत्ता कट होतोय ते स्वस्त थोडी ना बसणार. चौकशांचा ससेमिरा जरी सुरू असला तरी अस्तित्वाची लढाई निर्माण झाली. त्यामुळे जे मागं घडलंय, जे आत्ताच घडलंय ते पाहणं सुद्धा गरजेचं आहे. भाजपनं गेल्या शनिवारी लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. या यादीतून वगळण्यात आल्यानं अनेक नेत्यांची नाराजी पक्ष नेतृत्वानं ओढावून घेतली आहे. भाजपनं या निवडणुकीत अबकी बार चारसो पार हा नारा दिलाय. मात्र भाजपनं जाहीर केलेल्या यादीनंतर अनेक नाराज नेत्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय, तर काही जण काँग्रेसमध्ये प्रवेश करून आपलं नशीब आजमावणार आहेत. यात आणखी एका नेत्याची भर पडली. लोकसभा निवडणुकीपूर्वी हरियाणामध्ये भाजपला मोठा धक्का बसलाय. हिसारमधील भाजप खासदार बिजेंद्र सिंह यांनी पक्षाचा राजीनामा दिला. चला, हा विषय राहिला हरियाणाचा, पण महाराष्ट्रात काही वेगळं घडणार नाहीये. डझनभर आमदारांचा पत्ता कट केल्यानंतर भाजपमध्ये सुद्धा बंडखोरी होऊ शकते. आता येऊयात शिंदेच्या तीन आणि अजित पवारांच्या एका आमदाराकडे. आपण ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेऊयात की मतदारसंघात बंडखोरीची भीती कोणत्या कोणत्या निर्माण झाली आहे. बंडखोरीचं पहिलं ठिकाण म्हणजे अमरावती लोकसभा. अमरावतीच्या विद्यमान खासदार नवनीत राणा या भाजपकडून लढू शकतात आणि त्यांनी स्वतः या संदर्भातील संकेत दिले. मात्र ही जागा एकनाथ शिंदे गटाचे अडसूळ पिता पुत्रांपैकी एक जण लढण्याची शक्यता, त्यामुळे या ठिकाणी बंडखोरी होऊ शकते. जर विद्यमान खासदार नवनीत राणा यांना तिकीट दिलं गेलं तर अडसूळ पिता पुत्रांपैकी बंडखोरी कोणीही एक जण करू शकतो. दुसरी जागा शिरूरची. या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील हे अमोल कोल्हे यांच्या विरोधात लढण्यास इच्छुक आहेत. मात्र ही जागा अजित पवार यांच्या गटाच्या वाट्याला जाते आणि या ठिकाणी एकनाथ शिंदे गटाकडून असलेल्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना तिकीट मिळत नसल्यानं ते बंडखोरी करू शकतात. तिसरा मतदारसंघ म्हणजे अहमदनगर. अहमदनगरमध्ये भाजपची जागा आहे. या ठिकाणी लोकसभेची जागा लढवण्यासाठी अजित पवार यांचे आमदार निलेश लंके हे इच्छुक आहेत. बंडखोरीच्या आणखी एका शक्यतेच्या वरतीच आज मोहर लागली, म्हणजे निलेश लंके यांना अहमदनगर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचं तिकीट मिळत नसल्यानं आज त्यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे अजित पवार गटाचा एक आमदार तर कधीच निसटला.
आता येऊयात बंडखोरीची आणखी एक शेवटची आणि चौथी जागा म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. या ठिकाणी शिंदेचे मंत्री उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत हे इच्छुक आहेत. या जागेवरती शिंदे गटाचा दावा कायम असून ही जागा सोडण्यास ते तयार नाहीत, पण भाजपकडून नारायण राणे यांना तिकीट दिलं जाऊ शकतं. मग अशावेळी उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत हे बंडखोरी करू शकतात. तर हा होता काहीसा समोर आलेला चेहरा आणि त्यामुळेच आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की जे चेहरे फुटणार आहेत त्या चेहऱ्यांना थांबवण्यासाठी शिंदे आणि पवार नेमकं कुठलं गाजर दाखवतात. पण या सगळ्या घडामोडी एका बाजूला राहिल्या तरी यावेळच्या लोकसभा निवडणुका सोप्या नसणार आहे आणि लोकसभा निवडणुकांपेक्षा विधानसभा निवडणुका अधिकच चुरशीच्या असतील. याबाबत तुमचं काय मत आहे? या चार जागांची सेटलमेंट जमली असती तर या चौघांनाही शाबूत आपल्याकडे ठेवता आलं असतं का? आज निलेश लंके यांनी अजित पवारांना धक्का देत शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. हा धक्का पहिला अजित पवारांसाठी बसलाय. असे अनेक धक्के शिंदेंना सुद्धा बसू शकतात का? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.